KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
प्रयाग मल्टीस्टेटला भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक सतीश मराठे यांची भेट. तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथील प्रयाग मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह ऑफ सोसायटीला भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक सतीश मराठे यांनी रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी भेट दिली. यावेळी संस्थेच्या कार्याविषयी माहिती जाणून घेऊन संस्थेच्या आर्थिक परिस्थितीविषयी समाधान व्यक्त केले. यावेळी सतीश मराठे यांचे भेटीदरम्यान औक्षण करून स्वागत करण्यात आले. त्यानंतर संस्थेच्या वतीने सतीश मराठे यांचा बुके व तुळजाभवानी प्रतिमा देऊन संस्थेच्या वतीने चेअरमॅन ॲडव्होकेट सचिन भैया कदम यांनी सत्कार केला. त्यानंतर जळकोट तालुका तुळजापूर येथील प्रयाग multistate cooperative credit society limited Jalkot या संस्थेच्या वतीने आयोजित लेखक मोहन जाधव लिखित मल्टीस्टेट पतसंस्था कामकाज भाग 3 या पुस्तकाचे प्रकाशन माननीय सतीश मराठे व मान्यवरांच्या शुभ हस्ते वार रविवार सकाळी 11 वाजता करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वतीच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रथम भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक सतीश मराठे यांचा फेटा, शाल व पुष्पगुच्छ देऊन ॲडव्होकेट सचिन कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व त्यानंतर माननीय सतीश मराठे साहेबांनी मनोगत व्यक्त करताना असे म्हटले की मोहन जाधव यांच्या चौथ्या पुस्तकाचे प्रकाशन आज होत आहे. गतवर्षी शिर्डी येथे माझ्या हस्ते त्यांच्या तिसऱ्या पुस्तकाचे प्रकाशन झाले होते. कारण त्यांचे पुस्तक मराठी भाषेत असून पुस्तकाची भाषा साधी, सरळ व सोपी आहे. त्यामुळे पुस्तकातील उपलब्ध माहितीचा फायदा मल्टीस्टेट पतसंस्थांना होतो. महाराष्ट्रात मल्टीस्टेट पतसंस्थांची संख्या जास्त आहे, त्यामुळे अशा पुस्तकाची अत्यंत गरज असते. त्याकरिता मोहन जाधव यांचे अभिनंदन करतो. तसेच पुढील काळातही यांनी मल्टीस्टेट पतसंस्थांना असेच मार्गदर्शन करावे. नागरी सहकारी बँकाची मागणी 5 वर्षातील प्रगती चांगली आहे. तसेच मल्टीस्टेट पतसंस्थाचाही अहवाल चांगला येईल. एका अर्थाने मल्टीस्टेट पतसंस्था या मिनी बँकाच आहेत. यांना बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट लागू नाही. मल्टीस्टेट पतसंस्था समाजसेवा करतात, पण त्यांना NTCIच्या सेवा देता येत नाहीत. मल्टीस्टेट पतसंस्थांना ठेव विमा संरक्षण नाही. यांनी याबाबत सहकार भारतीने केंद्र शासनाच्या सहकार खात्याकडे पाठपुरावा केला आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमास प्रयाग मल्टीस्टेटचे chairman advocate Sachin Kadam, vice chairman Manoj Kadam, संचालक मंडळ तसेच अधिकारी कर्मचारी, पुणे पीपल्स बँकेचे CEO Vijaykumar Shelke, Hanumant Khoshe, संस्थेचे वैज्ञानिक लेखा परीक्षक CA Sachin Baheti, Chhatrapati multi-state संचालक अमर सोट, अरविंद पाटील चाकूरकर, नागरी पतसंस्थेचे चेअरमॅन युनुस मासुलदार, प्रगती पतसंस्था धाराशिवचे सचिव डॉक्टर हर्षल डंबळ, सहकार भारतीचे जिल्हाध्यक्ष धाराशिव संतोष तौर, बालाघाट मल्टीस्टेटचे लक्ष्मीचंद कस्तुरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश सोनटक्के, सहकार भारतीचे संघटन मंत्री, केंद्रीय कार्यालय मंत्री मुंबई लक्ष्मण पात्रा, जळकोटचे सरपंच अशोकभाऊ पाटील, माजी सभापती प्रकाश चव्हाण, माजी सरपंच बंकटराव कदम, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील विविध संस्थांचे चेअरमॅन, संचालक व गावातील मान्यवर व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अण्णाराव भुसणे यांनी केले, तर मराठे साहेबांचा परिचय, संस्थेचा वार्षिक अहवाल व आभार प्रदर्शन सुनील कदम यांनी केले.
काही वर्षापूर्वी शिर्डी येथे झालं होतं. त्याच्यामुळे या पुस्तकाचा खूप फायदा सर्वांना होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोप्या भाषेत मराठीत हे पुस्तक उपलब्ध असल्यामुळे महाराष्ट्रात मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटींची संख्या खूप आहे. त्यांना ह्या अशा पुस्तकांचा खूप फायदा होतो, म्हणून त्यांचं सुरुवातीलाच मी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचं मार्गदर्शन त्यांच्याकडनं सहकारी संस्थांना पुढच्या काळात होत राहील अशी अपेक्षाही करतो. नागरी सहकारी बँकांचा यंदाचा वर्षाचा कामकाजाचा रिपोर्ट येतो, अजून 4-5 महिने तरी जातील, कारण मार्चचे सगळ्यांचे फिगर्स येऊन माहिती वस्तू वेळ जातो. पण गेल्या 5 वर्षातला सर्वात चांगला हे वर्ष सर्व नागरी सहकारी बँकांना. त्याच पद्धतीने पतसंस्थांचा देखील असाच रिपोर्ट येईल अशी मी अपेक्षा करतो. एका अर्थाने पतसंस्था ह्या मिनी बँक्सच आहेत, मात्र बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट खाली त्या रेग्युलेट केल्या जात नाहीत आणि त्याच्यामुळे आज पतसंस्था या मोठ्या प्रमाणावर समाजाला सर्व्हिसेस देत आहेत, सेवा देत आहेत, पण नॅशनल पेमेंट सिस्टीमच्या त्या जोडल्या गेलेल्या नाही. ती सर्वात मोठी अडचणीचा मुद्दा आहे असं मी मानतो. आणि तसंच पतसंस्थांच्या डिपॉझिटर्सना डिपॉझिट इन्शुरन्स नाही, ही एक आपली फार मोठी खंत आहे. केंद्र सरकारकडे सहकार भारतीनी सतत पाठपुरावा केलेला आहे की ज्या पद्धतीने विकसित
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.